नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. कॉफी शॉप बनले अश्लील चाळ्यांचे अड्डे. विद्यार्थी, तरुण तरुणींचा वावर. देवळा पोलिसांची धडक कारवाई. देवळा शहरातील कॅफेवर पोलिसांनी मारलेल्या छाप्यात काही जोडपे तेथे बसून अश्लील चाळे करत असताना आढळून आले. ही कारवाई देवळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दामिनी पथकाने केली असून या कारवाईने कॅफे चालकांचे व प्रेमीयुगलांचे धाबे दणाणले आहेत. शिक्षणासाठी अनेक तरुण तरुणी शहरात येत असतात. कॉलेज किंवा अभ्यास करत असताना अनेकांना चहा, कॉफी प्यावी असे वाटते, म्हणून त्यासाठी कॉलेजच्या आजूबाजूला चहा पिण्यासाठी कॅफे असतात. परंतु काही कॅफे मात्र चहा हॉटेलच्या नावाखाली वेगळेच कारनामे करताना आढळून येत आहेत. देवळा येथील देवळा सटाणा रोडवरील डी एस पी बासुंदी चहा हे नेहमीप्रमाणे असलेले हॉटेल, परंतु या हॉटेलच्या आत एक आडोसा निर्माण करून अनेक जोडप्यांना जास्तीचे पैसे घेऊन जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची गोपनीय माहिती देवळा पोलिसांच्या हाती लागली. पोलिसांनी या हॉटेलवर लक्ष ठेवले आणि देवळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी पोलीस नाईक बच्छाव, पोलीस नाईक गोसावी यांच्या पथकासह नमूद कॅफेवर धाड टाकली. तेव्हा त्यांना तिथे जोडपे बसून अश्लील चाळे करत असताना दि आढळून आले. पोलिसांनी तत्काळ पंचनामा करून हॉटेल मालक प्रशांत उत्तम आहेर यांच्यावर कलम एकशे एकोणतीस, एकशे एकतीस क मुंबई पोलीस कायदा अन्वये कारवाई करण्यात आली. नमूद कॅफेच्या आत एक छोटीशी रूम व टेबल खुर्च्या ठेवलेल्या आढळून आल्या. सदर ठिकाणी काही जोडपे येऊन त्यांचा निवांत वेळ घालवत असत. सदर कारवाईने अश्लील चाळे करणाऱ्या तरुणांचे धाबे दणाणले असून या कारवाईने देवळा कॉलेज व पालकांनी समाधान व्यक्त केले. यानंतर कुठलेही हॉटेल किंवा इतर दुकानात असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. धाड टाकून तात्काळ कारवाई केली जाईल, असा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी दिला आहे. पोलीस वार्तासाठी देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड, देवळा.